नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. लेटेस्ट जॉब ऑपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. मित्रांनो, भारत सरकारच्या वस्त्र मंत्रालयाच्या अंतर्गत गट क संवर्गाची पर्मनंट भरती केली जाणार आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील मुंबई, नागपूर हे जॉबचं लोकेशन असणार आहे आणि त्याहूनही महत्त्वाचं म्हणजे अर्ज करताना कुठल्याही प्रकारची परीक्षा फी नसणार आहे. मित्रांनो, कनिष्ठ सहाय्यक, कार चालक, परिचरसारखी महत्त्वाची पदं या वॅकन्सीमार्फत भरली जाणार आहे, ज्यासाठी अठरा हजारापासून त्रेसष्ट हजार दोनशे या स्केलनुसार तुम्हाला पगार दिला जाणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, वयोमर्यादा काय असायला हवी, संपूर्ण माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती आज पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, भारत सरकारच्या वस्त्र मंत्रालयाच्या अंतर्गत पदभरती केली जाणार आहे. परमनंट अशा जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांकडनं विवर सर्व्हिस सेंटर पंधरा ए मामा प्रेमानंद मार्ग, मुंबई चार शून्य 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 चार या ॲड्रेसवरती ऑफलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. कशा पद्धतीने अर्ज करायचा आहे ती सविस्तरपणे आपण व्हिडिओमध्ये पुढे बघणारच आहोत. मित्रांनो, गट क संवर्गातील हे जे पदं आहे ती भरली जाणार आहे. मुंबई, नागपूर, अहमदाबाद, इंदोर आणि रायगड हे तुमचं जॉबचं लोकेशन असणार आहे. स्पेशली महाराष्ट्रासाठी मुंबई आणि नागपूर हे जॉबचं लोकेशन तुम्हाला या ठिकाणी मिळू शकतं. त्यासाठी मित्रांनो, लवकरात लवकर तुम्हाला या पदांसाठी ॲप्लिकेशन करायचं आहे. आता कोणकोणती पदं भरली जाणार आहे त्याचे डिटेल्स तुम्ही या ठिकाणी बघू शकता. यामध्ये junior weaver, junior printer, junior assistant weaving, junior assistant processing, attendant weaving आणि अटेंडंट प्रोसेसिंग, तर स्टाफ कार ड्रायव्हरसारखी महत्त्वाची पदांची भरती या रिक्रुटमेंटतर्फे केली जाणार आहे. प्रत्येक पदासाठी काय पगार दिला जाणार आहे, किती वॅकन्सीज असणार आहे, संपूर्ण डिटेल्स तुम्ही या ठिकाणी चेक करू शकणार आहे. मित्रांनो, ज्युनियर विवर या पदासाठी एकोणतीस दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे या स्केलनुसार तुम्हाला पगार दिला जाणार आहे. ज्युनियर प्रिंटर या पदासाठी पंचवीस पाचशे ते एक्क्याऐंशी शंभर याप्रमाणे तुम्हाला या ठिकाणी पगार दिला जाणार आहे. त्यानंतर ज्युनियर असिस्टंट विविंग आणि ज्युनियर असिस्टंट प्रोसेसिंग या पदासाठी एकोणावीस नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे प्रमाणे पगार दिला जाणार आहे. प्रत्येक एक एक जागा या दोन्ही पदांसाठी या ठिकाणी भरली जाणार आहे. परमनंट अशा पोस्ट असणार आहे. त्यानंतर अटेंडंट विविंग आणि अटेंडंट प्रोसेसिंग या पदांसाठी देखील अठरा हजार ते छप्पन्न हजार नऊशे प्रमाणे तुम्हाला पगार दिला जाणार आहे. यामध्ये अटेंडंट विविंगच्या दोन तर अटेंडंट प्रोसेसिंगची एक वॅकन्सी भरली जाणार आहे. त्यानंतर सर्वात शेवटचं जे पद आहे स्टाफ कार ड्रायव्हर या पदासाठी एकोणावीस नऊशे ते त्रेसष्ट दोनशे प्रमाणे पगार तुम्हाला दिला जाणार आहे. तीन जागा स्टाफ कार ड्रायव्हर या पदांच्या या ठिकाणी भरल्या जाणार आहे. मित्रांनो, प्रत्येक पदासाठी काय क्वालिफिकेशन तुमच्याकडे असायला हवं ते देखील आपण व्हिडिओमध्ये पुढे बघणार आहोत. या संदर्भाचे संपूर्ण अपडेट वेळोवेळी तुम्हाला W W W dot handlooms dot N I C dot in या संकेतस्थळावरून प्राप्त होणार आहे. या संकेतस्थळावरती जाऊन तुम्ही ही जाहिरात देखील डाउनलोड करू शकता. तसेच आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील हा जाहिरात मी तुमच्या माहितीसाठी दिलेली आहे. आता सविस्तर जाहिरात तुम्ही या ठिकाणी बघू शकता. मित्रांनो, पहिलं जे पद आहे ज्युनियर विवर हे पद असणार आहे. तीन वॅकन्सी असणार आहे. या पदासाठी तुमचं वय तीस वर्षापर्यंत असणं आवश्यक असणार आहे.
शासकीय कर्मचाऱ्यांसाठी मात्र चाळीस वर्षापर्यंत ॲप्लिकेशन करता येणार आहे. फक्त दहावी तुमची झालेली आहे, तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहात. या व्यतिरिक्त तुमच्याकडे आठ वर्षाचा अनुभव देखील या ठिकाणी दिलेल्या फील्डचा मागितलेला आहे. मित्रांनो, यामध्ये तुम्ही बघू शकता अनरिझर्व्ह कॅटेगरीच्या या जागा असल्यामुळे यामध्ये कोणत्याही कॅटेगरीला एजमध्ये रिझर्वेशन दिलं जाणार नाही, हे देखील तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. पुढची जी पद आहे ज्युनियर प्रिंटर हे पद असणार आहे. या पदासाठी पंचवीस पाचशे ते एक्क्याऐंशी शंभर प्रमाणे पगार दिला जाणार आहे. या पदासाठी देखील तीस वर्षापर्यंत तुमचं वय असणं आवश्यक असणार आहे. मात्र शासकीय कर्मचाऱ्यांना म्हणजे गव्हर्नमेंट सर्वंटला चाळीस वर्षापर्यंत या पदासाठी ॲप्लिकेशन करता येणार आहे. या पदासाठी देखील तुमची दहावी किंवा दिलेल्या विषयातनं I T I असणं आवश्यक असणार आहे. तुम्ही दहावी असाल तरी ॲप्लिकेशन करू शकणार आहे. या पदासाठी देखील पाच वर्षाचा अनुभव दिलेल्या फील्डमधनं तुमच्याकडे मागितलेला आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढचं पद आहे ज्युनियर असिस्टंट विविंग हे पद असणार आहे. या पदासाठी देखील तीस वर्षापर्यंत तुमचं वय असणं आवश्यक असणार आहे. शासकीय कर्मचाऱ्यांसाठी चाळीस वर्षापर्यंत वयाची विशेष सूट या ठिकाणी देण्यात आलेली आहे. या पदासाठी दहावी किंवा दिलेल्या विषयातनं तुमचा डिप्लोमा I T I असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त दोन वर्षाचा अनुभव तुमच्याकडे या पदासाठी या ठिकाणी मागितलेला आहे. त्यानंतर मित्रांनो, ज्युनियर असिस्टंट प्रोसेसिंग या पदासाठी एक जागा भरली जाणार आहे. तीस वर्षापर्यंत तुमचं वय असणं आवश्यक असणार आहे. यासाठी देखील दहावी किंवा दिलेल्या विषयातनं I T I असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त दोन वर्षाचा अनुभव या पदासाठी तुमच्याकडे मागितलेला आहे. अटेंडंट विविंग दोन जागा भरल्या जाणार आहे. दहावी किंवा I T I असणं आवश्यक असणार आहे. तीस वर्षापर्यंत वय असलेले उमेदवार या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहे. तुम्ही शासकीय कर्मचारी असेल तर चाळीस वर्षापर्यंत तुम्हाला या ठिकाणी अप्लाय करता येणार आहे. त्यानंतर मित्रांनो, अटेंडंट प्रोसेसिंग या पदासाठी देखील दहावी किंवा I T I मागितलेला आहे. तीस वर्षापर्यंत तुमचं वय असणं आवश्यक असणार आहे. एक जागा या पदासाठी या ठिकाणी भरली जाणार आहे. त्यानंतर स्टाफ कार ड्रायव्हर हे जे शेवटचं पद आहे, तीन वॅकन्सी भरल्या जाणार आहे. मित्रांनो, या पदासाठी मात्र सत्तावीस वर्षापर्यंत तुमचं वय असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये शासकीय कर्मचारी चाळीस वर्षापर्यंत ॲप्लिकेशन करू शकणार आहे. फक्त दहावी तुमची झालेली आहे आणि तुमच्याकडे व्हॅलिड ड्रायव्हिंग लायसन आहे. याच व्यतिरिक्त मोटर मेकॅनिकलचं थोडंफार नॉलेज तुमच्याकडे आहे, तुम्ही ॲप्लिकेशन करू शकणार आहे. मात्र मोटर ड्रायव्हिंगचा एक्सपिरियन्स कमीत कमी तीन वर्षाचा तुमच्याकडे असणं या पदासाठी आवश्यक असणार आहे. अशा प्रकारे विविध पदांच्या वॅकन्सीज या ॲडव्हर्टाइजमेंटमार्फत या ठिकाणी भरल्या जाणार आहे. मित्रांनो, आता उमेदवारांसाठी काही महत्त्वाच्या सूचना या ठिकाणी दिलेल्या आहे. अप्लाय करण्याच्या अगोदर या संपूर्ण सूचना तुम्हाला व्यवस्थित वाचून घ्यायच्या आहे आणि त्यानंतर तुम्ही या ठिकाणी ॲप्लिकेशन करायचं आहे. जर एखाद्या उमेदवाराला एकापेक्षा जास्त पदासाठी ॲप्लिकेशन करायचं असेल तर प्रत्येक पदासाठी सेपरेट ॲप्लिकेशन करणं आवश्यक असणार आहे. ॲप्लिकेशन तुम्हाला दिलेल्या नमुन्यातच या ठिकाणी करायचं आहे. नमुना देखील मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये या पी डी एफच्या शेवटी दिलेला आहे, तिथे जाऊन देखील तुम्ही बघू शकणार आहे. या व्यतिरिक्त जे रिझर्व्ह कॅटेगरीचे उमेदवार आहे अशा उमेदवारांना शासकीय नियमानुसार एजमध्ये सवलत दिली जाणार आहे. स्कीम ऑफ सिलेक्शन तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहे. अशा पदांसाठी सर्वप्रथम तुमची रिटन आणि प्रॅक्टिकल टेस्ट अशा विविध माध्यमातून निवड केली जाणार आहे. त्याचे डिटेल देखील वेळोवेळी तुम्हाला संकेतस्थळावरून प्राप्त होणार आहे. यासाठी संकेतस्थळाची लिंक देखील मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. मित्रांनो, अर्ज तुम्हाला डायरेक्टर डब्ल्यू झेड Weavers Service Centre, पंधरा ए मामा प्रेमानंद मार्ग, मुंबई चार शून्य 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 चार या ॲड्रेसवरती दिलेल्या वेळेत पाठवणं आवश्यक असणार आहे. म्हणजे रिक्रुटमेंट प्रसिद्ध झाल्यापासून पंचेचाळीस दिवसाच्या आत तुम्हाला तुमचा अर्ज या ठिकाणी बाय पोस्टाने पाठवायचा आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. तसेच मित्रांनो, अर्जासोबत तुम्हाला जे डॉक्युमेंट विचारले ते संपूर्ण डॉक्युमेंट अटॅच करायचे आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता एज, एज्युकेशनल क्वालिफिकेशन, एक्सपिरियन्स किंवा तुम्ही S C, S T, O B C, physical handicap, economically weaker सेक्शनचे certificate, तुम्ही ज्या कॅटेगरीतून बिलॉंग करत असाल त्या कॅटेगरीचं सर्टिफिकेट, हे संपूर्ण डॉक्युमेंट तुम्हाला सेल्फ अटेस्टेड करून अर्जासोबत जोडायचे आहे. आणि हे संपूर्ण गोष्टी तुम्हाला एका एनवेलपमध्ये व्यवस्थित सीलबंद करून त्या एनवेलपवरती ज्या पदासाठी तुम्ही अर्ज करता त्या पदाचं नाव आणि तुमचं नाव लिहून दिलेल्या ॲड्रेसवरती, या ठिकाणी तुम्ही ॲड्रेस बघू शकता, या ॲड्रेसवरती पंचेचाळीस दिवसाच्या आत पाठवायचं आहे. लवकरात लवकर तुम्हाला तुमचं ॲप्लिकेशन जी प्रक्रिया आहे ती या ठिकाणी पूर्ण करायची आहे. त्यानंतर मित्रांनो, काही या ठिकाणी सूचना दिल्या आहेत, त्या व्यवस्थित वाचून घ्यायच्या आहे. जो ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर तुम्ही या ठिकाणी तुमचा अर्ज करते वेळी देणार आहे तो चालू स्थित असलेला देणं आवश्यक असणार आहे, कारण याच ईमेल ॲड्रेसवरती आणि मोबाईल नंबरमार्फत तुमच्याशी कम्युनिकेशन जे आहे ते केलं जाणार आहे. बाकी रिसेंट पासपोर्ट साईजचे फोटोग्राफ देखील तुम्हाला तुमच्या अर्जासोबत जोडणं आवश्यक असणार आहे. याबाबतच्या देखील सूचना या ठिकाणी दिल्या आहे. या ठिकाणी तुम्हाला तुमचा फोटोग्राफ जोडायचा आहे. तुम्ही अर्जाचा नमुना या ठिकाणी बघू शकता. तुमचे संपूर्ण पर्सनल माहिती म्हणजे वैयक्तिक माहिती, काही अनुभव असेल तर अनुभवासंदर्भाचे डिटेल्स, शैक्षणिक माहिती, हे संपूर्ण गोष्टी तुम्हाला व्यवस्थित फिलअप करून तुमची सिग्नेचर या ठिकाणी करायची आहे आणि त्यासोबत तुम्हाला सेल्फ अटेस्टेड तुमचे जे डॉक्युमेंट्स आहे ते करून जोडायचे आहे. आणि संपूर्ण गोष्टी तुम्हाला एका इन्व्हेलोपमध्ये सीलबंद करून त्या इन्व्हेलोपमध्ये तुमचं नाव, त्या इन्व्हेलोपवरती ज्या पदासाठी तुम्ही अर्ज करताय त्या पदाचं नाव लिहून दिलेल्या ॲड्रेसवरती दिलेल्या वेळेत पाठवायचं आहे. बाकी काही फॉर्मॅट या ठिकाणी देण्यात आलेले आहे ते देखील तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने मित्रांनो, व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण होता. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.